ही मुरली सांगत नाही, ही दुसरी राधा गवळण माझ्या मागे मागे येई. ही दुसरी गवळण माझ्या मागे मागे येई.
तर मंडळी, हे जे मंदिर आहे इथे मी तुम्हाला सांगितलं भजन होतं आणि भजनी मंडळ म्हणजे भजन म्हणणाऱ्या ज्या महिला आहेत इथे, तर ह्या किती वर्षापासून इथे भजन म्हणायला येतात हे मी तुम्हाला आता सांगणार आहे.
वंदनाला बोल, वंदना बोल, वंदनाला.
तुम्हाला पण आश्चर्य वाटेल की ह्या महिला किती वर्षापासूनचा या मैत्रिणींचा ग्रुप आहे आणि हा ग्रुप किती वर्षापासून जपला पाहिजे, तर हे आपण आता ऐकूया त्यांच्याचकडनं. तर नमस्कार भजनी मंडळ, कसे आहात सगळे?
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. सगळे इथेच राहणार आहेत का?
होय.
बरं, तुम्ही आता या मंदिरात येतात भजन म्हणायला, तर किती वर्षापासून येतात सांगा?
हो. 50 वर्ष.
50 वर्ष. ह्या सगळ्या 50 वर्षापासूनच्या मैत्रिणी आहेत आणि ह्या सगळ्या येतात भजन म्हणायला.
झाले ना का?
तर 50 वर्षापासूनची तुमची मैत्री अशी टिकूनच आहे का?
हो हो.
भांडणं बिंडणं
काहीच नाही.
नाही नाही झाले तर इथंच इथं सोडून देतो आम्ही.
अजिबात नाही? इथंच मिटवतात. कुणा कुणाचे झाले आतापर्यंत?
आतापर्यंत तर अजून कोणाची नाही झाली.
<laughs>
एकमेकीची चेष्टा करतो पण सोडून देतो.
अच्छा, अशी मैत्री पाहिजे. हो, चेष्टा किती पण करा आणि जागच्या जागेवर सोडून द्या, तरच अशी 50-50 वर्ष मैत्री टिकते, है ना?
राहते
आणि तुमच्या ग्रुपने ही मैत्री टिकवलेली आहे. आणि आता आपण बघूयात, तुमचं नाव काय?
माझं नाव शैलजा जोशी.
शैलजा. शैलजा मॅडम, तुमचा ग्रुप मॉनिटर कुणी आहे का?
ते मॅडम.
हे मॉनिटर आहेत. <laughs> यांनी हा ग्रुप सांभाळलेला आहे 50 वर्ष. याचं गुपित सांगा, ग्रुप सांभाळण्याचं गुपित सांगा, कसं काय तुम्ही एवढा ग्रुप सांभाळला, 50 वर्षाची मैत्री कशी टिकवली?
काही सांभाळायला अवघड नाही, सगळ्या समजूतदार आहेत, सगळ्या चांगल्या आहेत, त्याच्यामुळे सांभाळता आलं.
अच्छा, आणि तुम्ही दर गुरुवारी वगैरे इथे सगळ्याजणी?
दर गुरुवारी एकादशीला.
एकादशीला आणि गुरुवारी भजन करतो आणि एक कार्तिकाचा महिना पूर्ण काकडा केला सकाळी
हा, अच्छा, किती वाजता असतो?
पहाटे 6ला.
6ला.
6 वाजता काकडा आरती ना?
काकडा.
ओके ओके, हा, अच्छा, हा.
5लाच येते.
या सगळ्या भजनी मंडळ आहेत.
हा,
ह्यांचं आता एक पूर्ण महिनाभर पौर्णिमेपर्यंत, म्हणजे कार्तिक द्वादशीला जे सुरू होतं चातुर्मास हे, तर ते पौर्णिमेपर्यंत असतं. तर पौर्णिमेला
20-22 नाही.
काकडा करतो नाही,
50 वर्षापासून काकडा चालू आहे.
अच्छा, खूप महत्वाचं आहे.
आणि ह्यांच्या आधीच्या मैत्रिणी, ह्या मैत्रिणी आता पुढच्या अजून ह्याच्यात अजून आलेल्याच आहेत, अजून काही आल्या. गुरुर्देव. थांब, त्यांना येऊ दे ना.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमसि.
भूक हरली, काम धंदा विसरून ही गडबडली. किती सांगितलं तरी ही मुली ऐकत नाही, किती सांगितलं तरी ही मुली ऐकत नाही. ही झिपरी राधा गवळण माझ्या मागे मागे येई, ही झिपरी राधा गवळण माझ्या मागे मागे येई. सौंगडी घेऊन वनाची जाता, धेनू चारता नाही मागून मारी हाका.
रजनी,
सौंगडी घेऊन वनाची जाता, धेनू चारता नाही मागून मारी हाका.
रजनी, रजू.
हिला माझ्या वाचून मुली करमतच नाही, हिला माझ्या वाचून मुली करमतच नाही. ही झिपरी राधा गवळण माझ्या मागे मागे, ही झिपरी राधा गवळण माझ्या मागे मागे. पाण्याचे निमित्त करून यमुनेशी जाई, पाण्याचे निमित्त करून यमुनेशी येई. घागर पाजली तरी हिला भान मुळी नाही, घागर पाजली तरी हिला भान मुळी नाही. ओली चिंब राधा इकडे तिकडे पाही, ओली चिंब राधा इकडे तिकडे पाही. झिपरी राधा माझ्या मागे येई, ही झिपरी राधा गवळण माझ्या मागे.
कारभार लिहिला भूतान धापा माझ्या हरविला, कारभार लिहिला मी डोळे वटारून पाही पाही मला कळन यातलं काही.
ही डोळे वटारून पाही, मला कळन यातलं काही. आली एक शेजारीन बाई, म्हणती भूतलई झाली महाई. आली एक शेजारीन बाई, म्हणती भूतलई झाली महाई. हिला बघून, हिला बघून माझं काळीज फाटलं. माझ्या हरणीला कारभारणीला भूतान झपाटलं. माझ्या हरणीला कारभारणीला भूतान झपाटलं. होती आमोशाची रात, त्या रातीत झालाय घात. होती आमोशाची रात, त्या रातीत झालाय घात. मला कळन भूताची जात, मागे खायाला वरण भात.
वरण भात.
हिला बघून, हिला बघून माझे हातपाय लटलटले. माझ्या हरणीला कारभार भूतान झपाटलं. माझ्या हरणीला कारभारणीला भूतान झपाटलं.
तर मंडळी बघा, हा 50 वर्षाआधीचा जो भजनी ग्रुप आहे, त्यांनी किती छान छान भारूड गवळण वगैरे सगळं सगळं म्हणलेलं आहे आणि ते पण एकदम ठसक्यात. आणि खरंच.
माझ्या झग्याची कात, माझ्या झग्याचे कात, त्यावर
नाही, केशवराज.
झगा
असं करा ना ताई, असं करा. लहान होते तेव्हा म्हणल्यावर करा पुन्हा.
त्यावर दिला आहे पाठ, त्यावर दिला आहे पाठ. नगा मी शिवलाय नवा, मी लहान होते तवा. नगा मी शिवलाय नवा, मी लहान होते तवा. मी लहान होते तवा, मी लहान होते तवा. नगा मी शिवलाय नवा, मी लहान होते तवा. लहान होते तवा. नगा मी शिवलाय नवा, मी लहान होते तवा.